सेलू तालुक्यातील वालूर येथे दोन मंदिराची दानपेटी अज्ञात चोरट्यांनी फोडून त्यामधील लक रक्कम लंपास केल्याची घटना शुक्रवार तेवीस ऑगस्ट रोजी मध्यरात्रीनंतर घडली. याबाबत संस्थांच्या वतीने तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया शनिवार चोवीस ऑगस्ट रोजी सुरू असल्याची माहिती संस्थांच्या पुजाऱ्याकडून देण्यात आली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील वालूर येथील श्री बालाजी मंदिर व श्री कालिंका देवी मंदिरातील दानपेटी अज्ञात चोरट्यांनी फोडून चोरी केली आहे. वालूर गावात असलेल्या वंजारी गल्ली येथील कालिंका देवी मंदिरात जाऊन चोरट्यांनी दानपेटी फोडली. त्यातील रक्कम हस्तगत केल्यानंतर या चोरट्यांनी गावातील मुख्य रस्त्यावर असलेल्या श्री बालाजी मंदिरात आले. चोरट्यांनी या मंदिराच्या दरवाजाचे कुलूप तोडून मंदिरात प्रवेश केला. मंदिरात असलेली दानपेटी फोडून तेथील रक्कम देखील लांबविली आहे. या दोन्ही मंदिरातील दानपेटीतील रक्कम हस्तगत केल्यानंतर चोरट्यांनी पळून जाण्यासाठी गिरीश जोशी आणि कुंभार गल्ली येथील फेरोज पठाण, दिगंबर बोंदरवाळे यांच्या घरी असलेल्या दुचाकी घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, तेव्हा पठाण यांच्या घरच्यांना चोरटे असल्याची चाहूल लागली. परिसरात आरडाओरड झाल्याने काही जणांनी चोरट्याचा पाठलाग केला, परंतु चोरटे मात्र पसार होण्यास यशस्वी झाले. वालूर येथील दोन्ही मंदिरात झालेल्या चोरीची माहिती सेलू पोलिसांना देण्यात आल्यानंतर घटनास्थळी वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार मुकेश बुधवंत, पोलीस नायक गुलाब राठोड यांनी घटनास्थळी भेट देऊन दोन्ही मंदिराच्या परिसरात असलेले रस्त्यावरील C C T V footage तपासले आहे. यावरून चोरट्याचा तपास लागण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. दरम्यान वालूर येथील गावाच्या मध्यभागी असलेल्या श्री बालाजी मंदिर येथील दानपट्टी दानपेटी चोरीला जाण्याची मागील अनेक वर्षापासूनची ही पहिलीच वेळ आहे. चोरट्यांनी ही दानपेटी फोडून पोलिसापुढे तसेच भाविकापुढे आव्हान निर्माण केले आहे. चोरट्यांना तात्काळ पकडून शासन करावे अशी मागणी वालूर येथील ग्रामस्थाकडून करण्यात येत आहे.